अगदी सात दिवसातच तुम्ही क्लिअर, ग्लोईंग आणि एकदम हेल्दी स्किन मिळवू शकता. येस, आज मी तुम्हाला seven days skin care challenge देणार आहे. हे चॅलेंज जर तुम्ही स्वीकारलं ना तर I am sure अगदी सात दिवसातच तुम्ही तुमच्या स्किनमध्ये एकदम चांगलं ट्रान्सफॉर्मेशन बघाल. सो व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर हे चॅलेंज एक्सेप्ट केलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा की हे चॅलेंज मी घेतलंय. सो येस, नेमका चॅलेंज काय आहे हे लगेचच जाणून घेऊयात. आता या चॅलेंजसाठी मी तुम्हाला एका फेस पॅकची रेसिपी शेअर करणार आहे आणि हा जो फेस पॅक आहे ना तो तुम्हाला न चुकता सात दिवस लावायचा आहे. त्यामुळे हा फेस पॅक नेमका कसा बनवायचा लगेचच पाहूयात. फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचे बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि त्यानंतर शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजे तुम्हाला यामध्ये दही मिक्स करायचं आहे. आता दही पहिले तुम्ही एक चमचा मिक्स करा. तुम्हाला जर वाटलं की अजून दह्याची गरज आहे तर तुम्ही थोडंसं अजून दही त्यामध्ये मिक्स करू शकता. आता याची तुम्हाला व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. आता हळद एकतर तुम्ही ट्राय करा की तुम्ही अंबे हळद वापरताय किंवा कस्तुरी हळदी जी आहे ती तुम्ही वापरताय. दोन्ही प्रकारच्या हळद जर तुमच्याकडे नसतील तर मग तुमच्या किचनमध्ये जी हळद अवेलेबल आहे ती तुम्ही वापरू शकता. पण प्रयत्न करा की तुम्ही अंबे हळद वापरताय किंवा कस्तुरी म्हणजे वापरताय. आता हा जो फेस पॅक आहे, जसं मी आधी सांगितलं, तुम्हाला चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. डोळ्यांच्या खालीसुद्धा हा फेस पॅक तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दहा मिनिटं थांबायचं आहे आणि दहा मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता हा एकदम जो बेसिक फेस पॅक आहे ना, ज्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा I am sure already माहिती असणार, हाच फेस पॅक तुम्हाला सात दिवस रेग्युलरली वापरायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा जो फेस पॅक आहे तो खूप कॉमन आहे, आम्हाला ऑलरेडी माहिती होता, यामध्ये नवीन काय आहे. तर मी मुद्दामच हा फेस पॅक तुमच्यासोबत पुन्हा शेअर करते आणि हा चॅलेंज मी तुम्हाला देते, कारण काय होतं ना, आपण इतक्या सगळ्या स्किन केअर प्रोडक्ट्सच्या ॲड बघतो, हल्ली एवढे सगळे स्किन केअरचे जे प्रोडक्ट आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. सोबतच इंटरनेटवरती आपण नवीन नवीन स्किन केअरच्या रेसिपीजसुद्धा बघत असतो, त्या आपण फॉलो करत असतो आणि या सगळ्यामध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्या चेहऱ्यासाठी फायदेशीर ठरतातच हे आपल्याला माहिती असतं, त्याच गोष्टी आपण वापरायला विसरून जातो. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी सुद्धा रिमाइंडर आहे की आपण पुन्हा बेसिक्सकडे वळूयात आणि ज्या बेसिक गोष्टी ज्यांच्याबद्दल आपल्याला खात्री आहे की याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार आहे त्या गोष्टींकडे आपण पुन्हा वळूयात, त्या गोष्टी पुन्हा वापरूयात आणि स्किनला त्याचा पुरेपूर फायदा करून घेऊयात. सो जसं मी आधी सांगितलं, रात्री झोपण्यापूर्वी सात दिवस तुम्हाला हा फेस पॅक वापरायचा आहे. असं नका करू की फेस पॅक एकदमच बनवून ठेवला आहे जास्त क्वांटिटीमध्ये आणि मग पूर्ण पुढे सात दिवस तोच फेस पॅक वापरला आहे, असं नका करू. प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा फेस पॅक वापरायला जाल तेव्हा नवीन फेस पॅक तयार करा आणि तो वापरा. सात दिवसानंतर हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. एकतर जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच वापराल ना हा फेस पॅक, तेव्हा तुमची स्किन थोडीशी ग्लोईंग तुम्हाला दिसेल, चेहऱ्यावरती सुंदर असा ग्लो येईल.
त्यानंतर हळूहळू तुम्हाला जाणवेल की चेहऱ्यावरचं जे टॅनिंग आहे, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वापरानंतर चेहऱ्यावरचं जे तुमच्या टॅनिंग आहे ते तुम्हाला कमी झालेलं दिसेल. आणि मग जसं जसं तुम्ही नियमितपणे हा फेस पॅक वापराल ना तसं तसं तुमची स्किन एकदम ब्राईट तुम्हाला दिसायला लागेल. तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो अजूनच खुलून येईल, तो अजूनच तुम्हाला ब्राईट आणि सुंदर दिसेल आणि तुमच्या स्किनमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतील. सात दिवसात I am sure तुम्हाला तुमची स्किन आधी जी होती त्यापेक्षा खूप बेटर दिसेल. आणि मग सात दिवसानंतर तुम्हाला तो फरक जाणवला की तुम्हाला काय करायचं आहे, हा फेस पॅक वापरणं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे सुरुवातीला सात दिवस तुम्ही हा फेस पॅक रेग्युलरली वापरा, तुम्हाला फरक जाणवला की मग तुम्ही काय करू शकता, आठवड्यातून तीनदा हा फेस पॅक वापरू शकता. आणि मग आठवड्यातून तीनदा पुढे तुम्ही जेव्हा हा फेस पॅक वापराल तेव्हा तुमची स्किन एकदमच ट्रान्सफॉर्म झालेली तुम्हाला दिसून येईल हळूहळू. आणि मग त्यानंतर मेंटेनन्ससाठी तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा आठवड्यातून एकदा हा फेस पॅक वापरू शकता. सो अशा पद्धतीने हा जो बेसिक फेस पॅक आहे जो आपण वर्षानुवर्ष वापरत आलोय तोच फेस पॅक तुम्ही परत वापरा, हे चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा मिळाला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून एक गोष्ट, यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला जर एखादा पदार्थ ॲड करायचा असेल तर तो पदार्थ तुम्ही नक्की ॲड करा आणि तो पदार्थ ॲड करून सुद्धा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. आणि तुम्ही कोणता पदार्थ यामध्ये ॲड करताय आणि त्यामुळे तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला सुद्धा आणि आपल्या बाकी व्ह्युअर्सला सुद्धा त्यामुळे खूप जास्त हेल्प होईल. अशा पद्धतीने सात दिवसात आपल्या स्किनला कसं ट्रान्सफॉर्म करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅलेंजचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.